अशा प्रकारे यात्रेचा, होर्टी यात्रेचा शेवटचा लास्टच राहिलेला वळू आता वाजवत चालवलेला आहे. यात्रा फुटलेली आहे, सर्व बाजार मोकळा झालेला आहे, पाहू शकता. आता याच्यानंतर विजापूरची यात्रा चालू होईल, कारण मकर संक्रांतीच्या आधी चौदा तारखेच्या आधीच विजापूर बाजार भरायला सुरुवात होतो मकर संक्रांतीचा. विजापूरची यात्रा एक खूप मोठी असते, भरपूर मोठा बाजार भरतो. आणि पंचवीस तारखे पंचवीस डिसेंबरपासून जत खिल्लार जनावरांची यात्रा चालू होते व पंचवीस तारखेपासूनच पुसेगाव जना यात्रा चालू होते. सत्तावीस तारखेला बैलगाडा शर्यतीची रेस आहे पुसेगावची सर्वात मोठी. सत्तावीस तारखेला पुसेगावची रेस आहे सर्वात मोठी. कालवड आहे, विक्रीसाठी आणलेली पण विकली नाही म्हणून परत माघारी नेणार आहे माल. पाहू शकता सुंदर देखणी कालवड आहे. खाण्यापिण्याच्या आबळ इकडं ड्राय एरिया आहे जास्त माळरानाचा, गवत किंवा वैरणीचा जरा प्रॉब्लेम, त्याच्यामुळे खाण्यापिणे आणि उष्णता जास्त त्याच्यामुळे फरक. परंतु माप खूप मोठं इकडच्या जनावरांचं, उंच लांब भरपूर मोठं माप येते. अशा प्रकारच्या गायी भरपूर अतिसुंदर गायी आलेल्या होत्या होर्टी यात्रेमध्ये, पाहू शकता. याला जवार किंवा हे बऱ्यापैकी हे जे आहे, हे यांचे जे डोळे बाहेर आहेत, ह्यांची शिंगाची गोल ठेवण आहे मोठी उंच फकट. हे जे कृष्णागिरी चिंतामणी हे जे कर्नाटक तमिळनाडूचे बाउंड्री इकडचे जे हल्लीकर खिल्लार आहे आणि ह्या भागातलं जवार खिल्लार ह्याच्या कॉम्बिनेशनमधून आलेले बऱ्यापैकी आहेत. कारण की चिंतामणी ह्या भागामध्ये अशा प्रकारचे जास्त गायी किंवा बैल मिळून येतात. व्यापारासाठी घेतलेली सर्वात मोठी बडाव बैलाची जोड, खिल्लार जोड आहे, पांढरी शुभ्र. मालक व्यापाराला घेतली काय? पाहू शकता.
दुकानदारांचंही बाजार भरायचं काम चालू आहे आता. इथून हे जत यात्रे कर्नाटकच्या यात्रांचं ना इथल्या लोकांचं वैशिष्ट्य आहे. यात्रा कमिटीने किती तारखेपासून यात्रा ठरवलेली असू द्या भरवायचं, ती देवाला येणे, दर्शन घेणे किंवा खेळणी, पाळणे, स्टेशनरी ह्याची यात्रा पॉम्पलेटप्रमाणे भरेल. परंतु ज्यां त्यांचं जे ठरलेलं आहे दरवर्षी शेड्यूल, त्या तारखेलाच बरोबर ते जनावरं घेऊन येणार आणि त्यावेळेस ते यात्रा बरोबर भरणार.
ते आमचा नंबर झाला. हां, कर्नाटक भारतीमध्ये.
आता होर्टी यात्रेचं पॉम्पलेट होतं अकरा ते चौदा, परंतु बरोबर जनावरं नऊ तारखेला इथं आलती बाजारात.
हो नाही, अमावस्या झाल्यानंतर आठ दिवसाला भरते ते मागचा मास गेला ना.
बरोबर. किती गिर गाय आहेत मालक?
हो, आमच्या पंधरा होतं, दहा ऐकले.
दहा एकल्या.
हां, आमच्या केंचप्पा मल्लाप्पा पुजारी चडचण.
काय नाव आपलं? Chadchan.
हां,
Mobile number double nine zero two zero seven four five four nine.
double nine zero two zero seven four five four nine. हां, गिरगाय आमच्याकडे काय मिळते हां, घरी गावते देतो,
गिरगाई कायम मिळतात, घरी पण आलं तरी भेटतात.
घरी घरी भेटते काय.
आता कोणत्या यात्रेत जाणार का बाजारावर जाणार?
आता घरी जातो, घरी जातो जतला जातो, जतला जातो.
हां, जतला.
हां हां, जातो पंचवीस तारखेला.
जतला किती तारखेला जाणार? पंचवीस तारखेला जतला जाणार.
हां,
किती लिटरपर्यंत दूध देणारे गाय आहेत आपल्याकडे?
हो, पाच पाच लिटर एक दिवसाला दहा लिटर दूध आहे.
दिवसाला दहा लिटर.
हा, एक टायमाला पाच पाच लिटर दूध.
ही गाय किती वेळा त्याला गाभ आहे?
हे दुसरं आहे.
दुसऱ्या वेताला गाभ आहे. किती दूध आहे?
हां, त्याला सहा सहा लिटर दूध आहे.
सहा सहा.
हां, शांत समाधान आहे.
शांत आहे, समाधानी.
हां, एक टायमाला सहा लिटर.
किती दाते?
हे सहा जाते कडे जात. हां, आता नऊ महिने झाले, आता आठ दिवस.
किती महिन्याची गाभ आहे आता? नऊ महिने झाले, आठ दिवस राहिले.
हां, आठ आठ दिवस बाकी.
किती किंमत सांगताय?
हे तर पंच्याहत्तर सांगते.
पंच्याहत्तर. कमी जास्त होतील?
हा, कमी जास्त पासष्टपर्यंत देतो.
पासष्टपर्यंत देताय.
हां,
ही
हे बी पंच्याहत्तर सांगतो, साठपर्यंत देतो.
पंच्याहत्तर सांग, साठपर्यंत देता. किती वेताला गाभ आहे?
हे दुसरं आहे.
दुसऱ्या वेताला का? किती दाते?
हे सहा जाते.
सहा दाते. दुधाची काय गॅरंटी?
तो पाचवा लिटर देते.
पाच पाच लिटर.
ही तिसरं येत आहे मोठा गवळी.
तिसऱ्या वेताला
हां, गाव आहे.
गाभ आहे. हे दूध किती देते?
हो, दूध वो छे सहा सहा लिटर.
सहा सहा लिटर.
हां,
किती महिन्याची गाभ आहे आता?
आता आठ महिन्याचं गाव आहे.
आठ महिन्याची गाभ आहे. किती किंमत सांगितली?
ह्याचा असं पासष्ट
पासष्ट. कमी जास्त होतील.
होतो होत. हे पहिल्यावर आहे.
हे पहिलं आहे,
हा पहिल्यावर आहे, पहिल्यावर आहे. अजून एक महिना टाईम आहे.
आठ महिन्याची गाभ आहे.
हां,
हिची किती किंमत सांगितली?
हे जर पासष्ट.
पासष्ट. हिची आई किती देत होती वगैरे काय?
हे आहे ते पाच वाजता होतं, पाच वाजता.
पाच पाच.
हे पहिल्यावर आहे.
हे पण पहिलं आहे.
हां,
किती महिन्याची गाभ आहे ही आता?
हे पंधरा दिवस टायमिंग आहे, पंधरा वीस दिवस, पंधरा वीस दिवस टायमिंग.
पंधरा दिवस टायमिंग आहे. किती किंमत सांगता ह्याची?
हे जर सांगायला सत्तर सांगतो, दे साठ आला तर देतो त्याला, साठ हजार.
साठ हजारापर्यंत देत आहे, सत्तर सांगताय.
हां,
आणि हे वेलेले दिलेले
हे दिलेलं आहे. हां, पाच पाच लिटर दूध आहे सकाळपासून संध्याकाळ. का खाली कालवड आहे.
कालवड झाले.
हां, हे साठला दोन दे, साठ हजार दोन.
कितीला दिले?
हां दिले,
बासष्ट हजाराला दिले का?
हां दिले. हे खोंड आहे.
हा खोंड आहे.
हां,
हा विक्रीसाठी आणलाय का गाय सोडाय?
हा नाही गयावर सोडायला. हां
प्युअर गिर सांभाळलाय बघा ब्रीडिंगचा.
हां हां, हे विकले, विकले आमचे विकले पहिल्यावर पंचावन्न हजारात दिले.
हे विकले. किती वेताला गाभ आहे ही?
हे पहिला पहिला चला, पहिला चला दोन दात.
पहिल्या वेतालाच गाभ आहे. किती महिन्याची गाभ आहे?
आता नऊ महिना चालू आहे.
नववा महिना चालू आहे. दोन दात आहे का?
हा दोन दात.
हां हां.
हां,
पाहू शकता अशा प्रकारच्या गायी भेटतात ह्या मालकांकडे. घरी जरी आला तरी भेटतात. यांच्याकडे एनी टाईम गिर गाई भेटतात असं म्हणतात. मला नाव आणि मोबाईल नंबर पुन्हा सांगा.
केंचप्पा मल्लाप्पा उटगी, गाव हैनाळ, तालुका चडचण, जिल्हा Vijayapur.
हं. हं.
Mobile number double nine zero two zero seven four five four nine.
प्रत्येक यात्रेची सुरुवात ते शेवट आपण दाखवतोय. व्हिडिओ आवडलं तर लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करा. मालक नमस्कार.
नमस्कार सर.
किती वेताला गाब आहे?
हे दुसरं आहे, दुसरं आहे.
दुसऱ्या वेताला.
त्याला
किती महिन्याची गाब आहे?
आता जवळ आलेलं आहे, दहा पंधरा दिवस.
दहा पंधरा दिवसावर राहिले. किती दूध देते?
पाच पाच देत,
पाच पाच. किती किंमत सांगितली?
पाच आठ सांग.
पासष्ट सांगताय. कमी जास्त होतील
पन्नास वर झालं.
पन्नासपर्यंत. ही
तुला बी पासष्ट.
पासष्ट. किती वेताला गाब आहे ही?
ही बी दुसरं आहे, दुसरं आहे.
दुसऱ्या वेताला. दूध किती देते ही?
ही पाच पाच राहते, एक महिना टाईम.
पाच पाच देते. एक महिना. आठ महिन्याची गाब आहे. पाहू शकता गिर गाय आहेत.
आणि हे
गेलेलं आहे, काल येलेलं आहे.
कालवेली काय झालं खाली?
हो काय कोण झालं कोण
कोण झाला? किती वेताला वेली आता ही?
हे तिसरा आहे, तिसरा आहे.
तिसऱ्या वेताला वेली. दुसऱ्या
बारा लिटर दूध आहे दोन्ही टायमाला.
बारा लिटर, एक टाइम सहा लिटर.
एक टायमाला
पाहू शकता खोंड झालेला आहे, काल वेलेले आहे. हिची किती किंमत सांगताय?
पंच्याहत्तर सांगतो
पंच्याहत्तर. कमी जास्त होतील.
कमी सात.
नाव सांगा आपलं,
रमेश मल्लाप्पा उटगी, साकीन हविनाळ. मोबाईल नंबर सांग.
मोबाईल नंबर सांगा.
Six three six zero four one eight seven nine two.
हविनाळ गाव, चडचणजवळ, सहा किती चार पाच किलोमीटरवर आहे, निवर्गी रोडला ना?
हां, गाव हविनाळ, चर्चजवळ. हां, चार सात किलोमीटर. हां, नि हविनाळ ही हत्ताळ रोड, हत्ताळ रोड, कारखान कसे.
निवर्गी रोड, हां. तालुका चडचण, जिल्हा विजापूर, राज्य कर्नाटक.
हो हो.
मोबाईल नंबर पुन्हा एकदा सांगा.
Six three six zero four one eight seven nine two.
Six three six zero four one eight seven nine two. पाहू शकता अशा प्रकारच्या मालकांकडे गायी भेटतात. केव्हा आपण घरी गेलं तरी चालतंय, त्यांच्या घरी गायी असतात, मालकांनी सांगितले घरी आलं तरी चालतंय. कोणत्या कोणत्या बाजारावर असताय तुम्ही?
बाजार सगळा इकडे आणि कर्नाटकमध्ये असतो.
कर्नाटकमधले कुठले बाजार करता?
कर्नाटक बाजार करत ना, यात्रा असला तर एवढंच यात्रा.
जत्रेत, जत्रेवर.
हो हो.
पाहू शकता चांगल्या सुंदर आखीव रेखीव गायी आहेत, जातीवंत प्युअर ग गिर गाई. बऱ्याच जण लोकांनी कमेंट केल्या त्या गिर गाई पण दाखवत जावा. पहा, ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क करा. प्युअर जातीवंत गिर गाई आहेत, गाभण आहेत, वेलेले आहेत. मा पाहून प्रत्यक्ष मालकांशी संपर्क करून घेऊन जाऊ शकता. धन्यवाद मालक. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि सेंद्रिय शेतीकडे जास्तीत जास्त प्राधान्य द्या. गाईचं शेण गोमूत्र शेतीसाठी वापरा, आधुनिकतेचा वापर करा व जास्तीत जास्त खिल्लार गाई प्रत्येकाने एकतरी दुधासाठी पाळा. लहान मुलांच्या एक ग्लास जरी निघाला सकाळ संध्याकाळ तरी ती भविष्यात येणाऱ्या कोरोनासारख्या आजारावर फायदेच आहे आणि ती एक प्रकारचं एक टॉनिक असल्यासारखं आहे. त्याच्यामुळे प्रत्येकाने एक तरी खिल्लार गाय सांभाळा, कुठलीही देशी गाय सांभाळा. जसं तुमच्या सोयीनुसार तुम्हाला दूधही निघालं पाहिजे आणि घरच्यांचं भागलं पाहिजे किंवा तुम्हाला दोन तीन लिटर डेअरीला पण घालता आलं पाहिजे. अशा प्रकारच्या तुमच्या सोयीने कुठलीही देशी गाय सांभाळा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.